हा खेळ सावल्यांचा. सावल्यांचा खेळ म्हटलं की प्रतिभावान कवी sudhir mogheंची हा खेळ सावल्यांची ही रचना हमखास स्मरते. त्या दिवशीची संध्याकाळ अविस्मरणीय होती. तेजोमयी सुवर्णकिरणांचा पिसारा मिटून घेत पश्चिमेच्या बाहुपाशात विलीन होत हळूहळू सूर्य दिसेनासा झाला. सांजवेळेची कातरता रोजच्यासारखी जाणवत नव्हती, कारण सर्वांच्याच मनात एक उदंड उत्सुकता शिगेला पोहोचली होती. सूर्याला निरोप देणारे हात कॅमेऱ्याची किंवा दुर्बिणीची लेन्स सज्ज करण्यात गुंतले होते. संध्याकाळ असूनही डोळे पश्चिमेकडे नाही तर पूर्व क्षितिजाकडे लागले होते. कुणी उंच इमारतीच्या टेरेसवर तर कुणी शहराबाहेरच्या मोकळ्या मैदानावर, माळरानावर तर कुणी घाटमाथ्यावर त्या खगोलीय अद्भुत घटनेला डोळे भरून पाहण्यासाठी जमले होते. जसजसा तो क्षण जवळ येत गेला तसा तसा गर्दीचा आवाज कमी होत गेला. कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. श्वास रोखून प्रत्येकजण पूर्वेकडे पाहत होता. तो कुठून येणार ती दिशा माहीत होती, पण क्षितिजावरची नेमकी जागा माहीत नव्हती. आज निंबोणीचं झाड आड यायला नको, डोंगरकड्यांचा सुळका, डोंगराची अख्खी रांग किंवा एखादा आडदांड धसमुसळा ढगही आड यायला नको म्हणून प्रत्येकजण मनोमन प्रार्थना करत होता. प्रत्येकाला तो डोळे भरून पाहायचा होता. असा दिसेल, तसा दिसेल, कसा दिसेल याचं वर्णन आणि त्याबद्दलची चर्चा सर्व काही प्रसारमाध्यमांवरून ऐकलं होतं. पण कान आणि डोळे यांच्यात अंतर असतंच ना. प्रत्येकाला स्वतःच्या डोळ्यांनी त्याला पाहायचं होतं. दशदिशा अंधारल्या होत्या. वातावरण गूढ झालं होतं. अखेर तो दिसला. अस्पष्ट, धूसर. सगळे ओरडले, उगवला रे उगवला, बघ बघ, मला तो दिसतोय. पौर्णिमा असूनही माझ्या ओठांवर बकुळ पंडित यांनी गायलेलं उगवला चंद्र पुनवेचा हे गाणं न येता sudhir mogheंनी लिहिलेलं गाणं आठवलं. रात्रीस खेळ चाले या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. खग्रास ग्रहण लागलेल्या चंद्राच्या त्या गोळ्याकडे पाहताना महेंद्र कपूर यांचा धीरगंभीर आवाज ऐकू येऊ लागला आणि तितक्याच गूढ रम्यता लाभलेल्या rudaynathmangeshkar आंच्या संगीतरचनेनं sudhir moghe यांच्या शब्दांनी माझ्या मनाचा ताबा घेतला. क्षितिज ओलांडून आकाशात वरवर येत असलेलं चंद्रबिंब आपल्या कॅमेऱ्यात टिपून घेता घेता विश्वास मला त्या अद्भुत खगोलीय घटनेबद्दल सांगत होता. पण माझ्या कानात त्याच्या शब्दांऐवजी sudhir moghe यांची स्वरांनी मोहरलेली, छे छे भारलेली कविता ऐकू येत होती. sudhir mogheंनी दाखवलेली गाणारी वाट चंद्रापर्यंत घेऊन चालली होती. आपण इतका वेळ ज्याची वाट पाहत होतो तो अकल्पितातून आलाय कवितेसारखा. sudhir moghe यांनी म्हटलंच आहे, मी कवितेची वाट पाहतो माझ्या नकळत, अकल्पितातून येते कविता तिच्याही नकळत. चंद्र, प्रेयसी आणि कविता खूप भाग्यवान ना? त्यांचं येणं म्हणजे दीर्घ प्रतीक्षेचा डोंगर ओलांडून येणं. त्यांच्यासाठी जेवढी प्रतीक्षा केली जाते, त्यांच्या भेटीसाठी जेवढी उत्सुकता दाटून येते, तसं भाग्य कोणाच्याच वाट्याला येत नसतं. 31 जानेवारी 2018चा चंद्र तर विविध वैशिष्ट्यांनी नटलेला. एक तर सुमारे 150 वर्षांनी त्याचं असं दिसणं म्हणजे रंग आणि आकार याबरोबर दुर्मिळ योग साधून येणं. सगळं कसं अभूतपूर्व आणि गूढ, तरीही रम्य.
ब्ल्यू मून, ब्लड मून आणि सुपरमून या घटनांच्या माहितीचा पूर विविध वाहिन्यांवरून वाहत होता. माझ्यासारखी माणसं त्यात गटांगळ्या खात होती. शास्त्रज्ञ आणि विज्ञानप्रेमी मंडळी अधूनमधून ज्ञानाचा हात देत होती. पृथ्वी आणि चंद्र जवळ येतात म्हणे, पण पृथ्वीची सावली चंद्रावर पडते त्याला चंद्रग्रहण म्हणतात. शाळेत शिकलेलं थोडंफार आठवत होतं. ग्रह ताऱ्यांमधला फरक पास होण्यापुरता पाठ केला होता. कवी sudhir moghe यांनाही ही कविता लिहिताना असाच प्रश्न पडला. हा खेळ सावल्यांचा या चित्रपटाच्या श्रेयनामावलीसाठी त्यांना शीर्षकगीत लिहायचं होतं. दिग्दर्शक आप्पा जोगळेकर अर्थात वसंत जोगळेकर यांच्या कल्पनेप्रमाणे सावल्यांचे खेळ दिसणार होते. सूर्योदय आणि सावल्यांचे खेळ कवी मनात रेंगाळत असताना शब्द ओळी ओळीतून पुढे आले. होते पहाट न्हाते सोन्यामध्ये आभाळ, छाया प्रकाश यांचा येतो जमून मेळ, डोळ्यात रास रंगे रंगीत बाहुल्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. छायाप्रकाशाच्या खेळातली गूढता मात्र रात्रीच्या वेळी वाढते, कारण दिवसाच्या सावल्या हव्याहव्याशा असतात, पण रात्री बापरे. बालपणापासून रात्रीच्या सावल्यांचं भय मनाच्या एका कोपऱ्यात दडून बसलंय. बालवयात ब्लॅक आउटचा घेतलेला धसका, बाहेर मिठ्ठ काळोख, आमच्या वाड्यातल्या खोल्यांमध्ये भिंतीवर पडणाऱ्या आमच्याच सावल्या, त्यात कुणीतरी भीती घातलेली. सावलीकडे पाहायचं नाही, पाहिलं की उंची वाढत नाही. भावंडांमधला एखादा खोडकर भाऊ भिंतीवर कुत्रा, हरीण, ससा किंवा लांडगा अशा प्राण्यांच्या सावल्या हाताच्या बोटांनी दाखवायचा. पाहताना गंमत वाटायची, पण हटकून स्वतःच्या सावलीकडे लक्ष जायचं. हा खेळ सावल्यांचा. हा चित्रपट पाहताना श्रेयनामावलीच्या वेळी दाखवलेला सावल्यांचे खेळ पाहून सगळं आठवलं आणि आता पुन्हा या चंद्रग्रहणाच्या वेळी त्या स्मृती जाग्या झाल्या. सोबतीला rudaynathmangeshkar यांचं गूढ संगीत, महेंद्र कपूर यांचा आवाज आणि sudhir moghe यांच्या समर्थ लेखणीतून अफाट कल्पकतेतून उतरलेले शब्द. हा चंद्र ना स्वयंभू रवितेज वाहतो हा, ग्रहणात सावल्यांचा अभिशाप भोगतो हा, प्रीतीस होय साक्षी हा दूत चांदण्याचा, हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा. चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आणि सूर्य हा स्वयंप्रकाशित तारा. सूर्याचं तेज चंद्र घेतो म्हणून तो स्वयंभू नसतो आणि सावल्यांचा अभिशाप त्याला भोगावा लागतो. प्रीतीच्या राज्यातही चंद्राचं अस्तित्व खास, पण प्रीतीलाही दुःखरूपी सावल्यांचा अभिशाप असतोच ना. कितीतरी कवींनी चंद्रचांदण्यांची मदत घेऊन आपला संदेश कवितेतून प्रेयसीला पाठवला. अगदी अशर वाङ्मयात कितीतरी उदाहरणं सांगता येतील. आधुनिक कवितेत चंद्राच्या अस्तित्वाला वेगवेगळा अर्थ आला तरीही त्याचं कवितेतलं स्थान मात्र ध्रुव ताऱ्यासारखं अढळ मानता येईल. sudhir moghe यांना तर चित्रकथेच्या मागणीनुसार कवितेची आराधना करावी लागली. शालेय जीवनानंतर खगोलीय घटनेचं नाईलाजानं का होईना चिंतन करावं लागलं, पण रसिकांसाठी मात्र ती घटना हा एका सुरेख गझल रचनेच्या रूपातून आनंददायी अनुभव ठरला.
मधुसूदन कालेलकर यांची कथा, पटकथा असलेल्या चित्रपटात asha kale आणि dr kashinath ghanekar यांच्या प्रमुख भूमिका होत्या. बालपणापासून भयगंडानं पछाडलेली नायिका, तिच्या दुबळ्या मनाचा फायदा घेऊन रचला गेलेला सापळा आणि तिला या मनोरुग्ण अवस्थेतून सावरणारा डॉक्टर पियकर, त्यानं घेतलेला रहस्याचा शोध आणि स्वच्छ प्रकाशात समोर आलेलं सत्य अशा कथानकावर बेतलेला रहस्यपट म्हणजे हा खेळ सावल्यांचा. 31 जानेवारी 2018 रोजी खग्रास चंद्रग्रहणावेळी सगळे लोक चंद्राची हळूहळू बदलणारी रूपं बघण्यात गुंग होती. पण माझ्या मनात तो चित्रपट आणि चित्रपटाचं शीर्षक गीत घोळत होतं. हळूहळू चंद्राचा एक एक भाग त्याच्या खास रूपात बाहेर येत होता. तो आता लालसर नव्हता, तर स्वच्छ चंदेरी, नेहमीच्या शुभ्र रंगात दिसू लागला. भास आभास सावली प्रकाश समजून घेता घेता माझी धांदलच उडाली होती. आभासी सावली हा असतो खरा प्रकाश, जे सत्य भासती ते असती नितांत भास. फसतात सावलीला हा दोष आंधळ्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. asha kale यांच्या नेहमीच्या पठडीतला अभिनय नव्हता. अभिनयाचा कस लावणारी भूमिका त्यांनी केली. आरपार असणाऱ्या भेदक नजरेचे अभिनय सम्राट dr kashinath ghanekar यांच्यासमोर आशाताई कुठेही कमी पडल्या नाहीत. एक वेगळी भूमिका त्या जगल्या आणि एक वेगळा चित्रपट रसिकांच्या स्मरणात राहिला. अर्थात हृदयनाथ मंगेशकरांनी दिलेल्या गूढ संगीतातली रम्यता आणि sudhir moghe यांची कविता महेंद्र कपूर यांच्या गळ्यातून जेव्हा रसिकांनी ऐकली तेव्हा चित्रपटाच्या यशाचं तीही एक गमकच बनली. चंद्र पुन्हा आपल्या चंदेरी सौंदर्यानं दिमाखात उजळला होता. दे दान सुटे गिऱ्हाण अशा आरोळ्यात आताशा ऐकायला येत नसल्या तरी मनातल्या मनात निसर्गानं दिलेली आनंदाचं दान आम्ही आमच्या झोळीत घेऊन घरी परतत होतो. स्वरांनी मोहरलेली कविता, हो मोहरलेलीच, आता मंतरलेली भारलेली नव्हती. ग्रहण सुटलं होतं. लाडका चांदोबा मोकळा झाला होता. पण मी मात्र या खगोलीय घटनेकडे कवितेची दुर्बीण घेऊन बघत होते. डोळ्यात आसवं होती, गळ्यात sudhir moghe यांचे शब्द होते. विश्वाचा हात हातात घेऊन जणू तो म्हणत होता, ह्या साजिऱ्या क्षणाला का आसवे दिठीत, मिटतील सर्व शंका उबदार या मिठीत, गवसेल सूर आपुल्या या धुंद जीवनाचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. लेखिका डॉक्टर प्रतिमा जगताप.